नमस्कार मंडळी, तर हा माझा दादा ट्रॅक्टर चालू करायसाठी आता बघा किती प्रयत्न करतोय आणि फायनली आता ट्रॅक्टर चालू झाला. तर आज आपण सुरुवात करतोय नांगरणीपासून. आता पूर्वीसारखे बैल वापरले जात नाहीत शेती करताना, तर नांगरणीसाठी ट्रॅक्टर वापरला जातो. सोयीस्कर असाही पडतो. त्यामुळे जमीन भुसभुशीत करणं म्हणजे शेतीची पहिली पायरी असते. आणि हो, हीच ती माती जिच्यात माझं बालपण लपलेलं आहे, त्यामुळे मला हे खूप खास आहे. तर चला आज आपण मग बघू. हा दादा बघा किती म्हणजे फास्ट अशी दाढ काढतोय. आणि शेतामध्ये बी टाकताना जणू काही आपण आपल्या आशाच तोडतोय असं वाटतं, कारण काही महिन्यानंतर हेच बी अन्नात रूपांतर होणार असतं. त्यामुळे ह्या मातीवर विश्वास ठेवणं हीच खरी भक्ती असते. आणि पाण्या पाण्याचा रोल तर खूप इम्पॉर्टंट आहे शेतीमध्ये. तर इथे आता कसं पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा बघायचो की बैलांना म्हणजे नांगराचा उपयोग व्हायचा, पण आता हे ट्रॅक्टर आल्यामुळे अजून सोयीस्कर झालं आहे शेती करणं. आणि हा ट्रॅक्टर मी चालवण्याचा प्रयत्न केला, खूप हेवी असतो, जड असतो आणि ह्याची चाकं ही पूर्ण अशी आतमध्ये जमिनीमध्ये अशी रुतली जातात आणि मग ती एक सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असतात, गोल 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 गोल. इथे बघू शकता तुम्ही. पण काही म्हणा, लावणी लावताना खूप मजा येते. त्या चिखलात म्हणजे असं वाटतच नाही की आपण चिखलामध्ये उभे आहोत. ती एक वेगळीच मजा असते. तुम्हीही कधीतरी अनुभवा. आणि असं वाटतं की म्हणजे असं आठवतंय लहानपणापासूनच बैल, नांगर, पाणी सगळं असं मी जवळून अनुभवलंय. म्हणजे खरंच अनुभव म्हणजे खरा गुरु असतो असं वाटतं. शेवटी वाटतं की आपण कुठेही गेलो, कितीही शिकलो, पण जी शांती या मातीमध्ये आहे ना, ती जगात कुठेच नाही. पूर्वी जेव्हा बैलाने नांगरणी व्हायची ना, तेव्हा खूप मज्जा यायची, कारण बैल पण असायचे आणि बैल म्हणजे ते एक प्राणी असा पाळीव प्राणी असं होतं. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या त्या बैलांवरती एवढा जीव असायचा ना की म्हणजे त्यांना प्रॉपर तेवढ्याच वेळेत नांगरणी केली जायची. मग ते दमतील वगैरे म्हणून मग त्यांना आजच्या दिवसापुरतं एवढंच नांगरणी करायची, असं सर्व असायचं. पण आता ट्रॅक्टर आल्यामुळे ह्या सर्व गोष्टी अनुभवायला मिळत नाहीत आणि आता गव्हर्नमेंट पण सबसिडी वगैरे देते, त्यामुळे प्रत्येकाने घराघरांमध्ये ट्रॅक्टर वापरायला सुरुवात केलेली आहे. किंवा बैलांना आपण गोठ्यामध्ये बाळगणं, त्यांना चरायला नेणं किंवा त्यांचा मेंटेनन्स हा सर्व आजकाल शेतकऱ्यांना म्हणजे परवडतही नाही तसा. त्याच्यामुळे सर्वजण आता ट्रॅक्टरवर भर द्यायला लागले आहेत. आणि तर मला तर असं वाटतं की हे सर्व अनुभवायला मला खूप आवडतं, कारण मला असं वाटतं जगात तुम्ही कुठेही गेलात तरी पण आपल्या गावचं जे वातावरण किंवा गावची माणसं किंवा गावची माती ही तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही अनुभवायला पाहिजेत, कारण आपल्याला एकदाच आयुष्य मिळालेलं आहे. तर त्याच्यामध्ये कोणतं काम छोटं मोठं, आणि शेती ज्या गोष्टीवरती आज आपला देश, आपली इकॉनॉमी टिकलेली आहे, त्या गोष्टीला जर आपण इम्पॉर्टन्स नाही दिला तर मग काय अर्थच नाही. आता इथे लावणी चालू आहे आणि आम्ही सर्व लावणी लावतोय. बघा किती माणसं आहेत. ही लावणी लावायची मजा एक वेगळी. हा दादा जो आहे हा म्हणजे बोलू शकतो की शेतीमध्ये एकदम उत्कृष्ट आहे. शेतीमध्येच असं नाही, त्याला कोणत्याही झाडाबद्दल विचारा किंवा कुठलीही कुठल्याही मातीबद्दल विचारा, तो एकदम इन्स्टंट आहे. आणि शिकारी तर विचारू नका, नेम कधी चुकतच नाही दादाचा. आता सध्या म्हणजे असं असं असतं की त्याला त्या गोष्टींमधलं एवढं नॉलेज आहे, एवढं नॉलेज आहे की म्हणजे खूपच नॉलेज आहे. एखाद्या शिकलेल्या मुलालाही तेवढं नॉलेज नसेल त्या गोष्टीमधलं, ॲग्रिकल्चरमधलं एवढं नॉलेज आहे त्याला. आणि हे बघा आता हे पाठाचं पाणी शेतीसाठी सोडलं गेलेलं आहे पाणी. आणि एक खास गोष्ट सांगते, ती म्हणजे जेव्हा लावणी लावायला सुरुवात होते किंवा दाढ काढायला, तेव्हा कॉम्पिटिशन लागलेली असते की कोण किती स्पीडने काढते. तर इथे बघा आता आत्यामध्ये आणि दादामध्ये अशी स्पीड लागलेली आहे की कोण पहिलं नेऊन लाईन पोचवतं खालपर्यंत. इथे खूप सारे फोटो आम्ही क्लिक केले, खूप मज्जा आली ह्या सर्व अनुभवा हा सर्व अनुभव अनुभवायला. तर तुम्हाला जर वाटत असेल की हा मी व्लॉग तुमच्यासाठी शूट केलेला आहे आणि जेवढा मला जमला तेवढा शूट केलाय, तर तुम्हाला जर हा आवडला असेल तर खरंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असे नवीन नवीन अनुभव तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. आणि लावणी लावून झाल्यानंतर हे बघा किती सुंदर अशी भाताची रोपं दिसत होती. खूप सुंदर वाटतं सर्व भरल्यानंतर. ते चिखलामध्ये जेव्हा तो चिखल आपण करून त्याच्यामध्ये जेव्हा रोपं लावली जातात तेव्हा ते बघण्या बघण्यासाठी दृश्य एवढं मनमोहक असतं की विचारू नका. आणि शेवटी हे काही फोटोज क्लिक केले होते ते तुम्ही एन्जॉय करा. खूप चांगलं असं संध्याकाळचं वातावरण होतं, त्यामध्ये लावणीची सोपवणी झाली होती आणि त्यामध्ये हे सर्व फोटो क्लिक केले होते. हे दाढीचे फोटो आहेत आणि दादाचा एक अप्रतिम फोटो तुम्हाला बघायला मिळेल. इथे बघा, हा बघा सुंदर असा फोटो आलेला आहे हा. तर मित्रांनो चला आता मी तुमचा निरोप घेते. असं होतं हे आमचं लावणी लावण्याचा एक अनुभव आणि शेतीमधलं जगणं. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुमच्या गावातही तुम्ही जर शेती करत असाल तर तिथला अनुभव नक्की मला कॉमेंटद्वारे सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर अनुभवासकट आणि तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, आपली काळजी घ्या स्वतःची आणि एन्जॉय करा लाईफला. तर इथे बघा व्ह्यू खूप सुंदर असा होता, निळं आकाश होता आणि त्याच्या खाली पूर्ण शेती लावलेली, खूप सुंदर अशी वाटत होती. मावळतीचा सूर्य, मातीवरचे पाय आणि आकाशात पक्ष्यांचे थवे, खरंच खूप सुंदर होतं.
आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची, हे म्हणजे दादाचे वर्गमित्र आहेत आणि हे कॉमेडीचे किंग आहेत खरंच. ही लावणी जी झाली ही एवढी मेमोरेबल केली त्यांनी, एवढं एंटरटेन केलं की विचारू नका. मदतही केली, सर्वांना हसवलंही आणि खूप मजा आली यांची कॉमेडी ऐकून. मी तर खूप एन्जॉय केली.